सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन आणि सायलीला गुड नाईट करून कल्पना आणि अश्विन हे वाटं लावतात, तर अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये निघून जातात. त्यानंतर आता प्रताप, कल्पना आणि अश्विन तिघेही एकत्र येतात. तर अश्विन म्हणतो की बरं झालं, या दादाला जर समजलं असतं ना तर आपली वाट लागली असती. इकडे आता नागराज हा त्याच्या बेडरूममध्ये डायरी लिहित असतो. तेवढ्यात आता तन्वी तिथे येऊन नागराज समोर हात पुढे करते. नागराज आता तन्वीकडे बघत उठून उभा राहतो आणि म्हणतो की कशाला आली मला तोंड दाखवायला, चल निघ इथून. तन्वी म्हणते या पुढे गेलेल्या हाताचा अर्थ तुम्हाला कळत नाही का, एवढे ढ आहात का तुम्ही? तर आता नागराज म्हणतो की तोंड सांभाळून बरं का प्रिया. तेव्हा आता प्रिया म्हणते की मी मैत्रीचा हात पुढे करते, तेव्हा तुम्हीसुद्धा तुमचा आवाज थोडासा खाली ठेवा. ते ऐकून आता नागराज म्हणतो की अच्छा, एवढी शहाणी झाली का तू? तन्वी म्हणते की तुम्ही जर माझं ऐकून घेताल ना तर त्यात तुमचासुद्धा फायदा आहे, म्हणून मी तुमच्याशी मैत्री करायला आली. तेव्हा आता नागराज म्हणतो बोल ना, तुला काय बोलायचं आहे आणि तुझ्या मोकळ्या डोक्यामध्ये आता कोणती अक्कल आली? तेव्हा तन्वी म्हणते की तुमच्या भावाने ना प्रतिमाला शोधायचं ठरवलं आहे आणि त्यासाठी त्याने नवीन इन्स्पेक्टर हाताशी धरला आहे आणि तो म्हणतोय की जोपर्यंत प्रतिमा भेटत नाही तोपर्यंत मी तिला शोधतच राहणार. नागराज म्हणतो की मेलेल्या प्रतिमाला तो कुठून आणणार आहे? तेव्हा प्रिया म्हणते की आपण मार्केटमध्ये गेलो होतो तेव्हा प्रतिमाला तर तुम्हीच बघितलं होतं. नागराज म्हणतो की ती बाई प्रतिमा होती असं मला वाटलं होतं फक्त, पण नंतर महिपतने आपल्याला काय सांगितलं, त्याने प्रतिमाला जाळून खल्लास करून टाकलं म्हणून. प्रिया म्हणते की कदाचित तसं सुद्धा असेल, पण आता मला प्रतिमा प्रतिमा हा जो शब्द आपल्या घरात घुमतो ना तो कायमचा बंद करायचा आहे. शिवाय आता प्रतिमाला शोधत शोधत तो किल्लेदार जर त्या अपघाताच्या जागेवर जर जाऊन पोहोचला तर म्हणजे ॲक्सिडेंट कसा झाला, तो कुणी घडवून आणला याची जर त्याने माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला तर, तेव्हा आता नागराज हा किलकिले डोळे करतो. प्रिया म्हणते की हे जर सगळं किल्लेदाराला कळलं तर एवढी मोठी रिस्क आपण घेऊ शकतो का? नागराज म्हणतो की एवढी मोठी रिस्क आपण नाही घेऊ शकत, पण तुझ्याशी टेम्पररी मैत्री करण्याची रिस्क तर नक्की घेऊ शकतो मी. इकडे आता अर्जुन आणि सायली त्यांच्या बेडरूममध्ये विचार करत असतात. तेवढ्यात आता आठवून सायली म्हणते की हे बघा सर, आपण जेव्हा घरामध्ये आलो ना तेव्हा घरच्यांचं म्हणजे त्यांच्यामध्ये काहीतरी बोलणं चालू होतं, आपण आल्याबरोबर ते गप्प बसले. अर्जुन म्हणतो की एक्झॅक्टली बरोबर, ते आपल्याविषयीच काहीतरी बोलत असतील, पण आपण गेल्यानंतर ते गप्प झाले. सायली म्हणते की कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल जर त्यांना काही संशय आला तर, तेव्हा अर्जुन हा बुचकळ्यात पडतो. सायली म्हणते की जर असं घडलं तर आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की मलासुद्धा तोच प्रश्न पडला आहे. तेव्हा आता वैतागून अर्जुन म्हणतो की आपण जर खरं लग्न केलं असतं ना ते बरं झालं असतं. तेव्हा सायली अर्जुनकडे बघते. पुन्हा आता अर्जुन भानावर येत म्हणतो की म्हणजे आपल्याला अशी लपवाछपवी करावी लागली नसती.
तेव्हा विचार करून सायली म्हणते की याचा विचार आपण अगोदरच करायला पाहिजे होता, पण नक्कीच आता घरच्यांना काहीतरी संशय आलाय आणि त्यांच्यामध्ये काहीतरी चालू होतं. इकडे आता नागराज प्रियाला म्हणतो की हे प्रतिमा प्रकरण एवढ्या लवकर संपवणं शक्य नाही आहे, कारण गेली 20 वर्षे मी माझ्या दादाच्या कानामध्ये ओरडू ओरडू सांगतोय की प्रतिमा मेली आहे, तिला तू विसर, पण दादा काही ऐकायला तयार नाही. तेव्हा आता प्रिया म्हणते की आपल्याला अशी काही चावी मारावी लागणार आहे ना की त्यामुळे हे कुलूप आपल्याला कायमचं बंद करावं लागेल. नागराज म्हणतो की बरोबर आहे, पण तुझ्याकडे काहीतरी आयडिया तरी आहे का? नागराज म्हणतो की तू नुसती हवेत वार करती. तेव्हा राग येऊन प्रिया म्हणते की मी कधीच हवेत वार करत नाहीये, जे काही करायचं ना ते मी पूर्ण विचारपूर्वक करते. प्रिया म्हणते की काय करायचं ना ते मी अगोदरच ठरवलंय. तेव्हा नागराज म्हणतो की बोल आता पटपट. प्रिया म्हणते की एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आपण बेवारस लेडीजची बॉडी शोधून काढू आणि त्या माणसांना हवे ते पैसे चारू. प्रिया म्हणते की ती डेड बॉडी आपण प्रतिमाच्या वयाची, तिच्या उंचीची अशी आपण शोधून काढू आणि तिचा चेहरा आपण असा खराब करायचा की कुणीच तिला ओळखू शकणार नाही आणि त्या डेड बॉडीजवळ आपण अशी काही ओळख ठेवायची की किल्लेदाराला लगेच समजेल की ती डेड बॉडी ना प्रतिमाचीच आहे म्हणून. तेव्हा नागराजला सुद्धा तन्वीची ती आयडिया पटलेली असते. तेव्हा लगेचच नागराज म्हणतो की तन्वी तू तर ब्रिलियंट निघाली आणि हे तर माझ्या डोक्यातच आलं नव्हतं. तेव्हा तन्वी खुश होते. नागराज म्हणतो की प्रतिमा वहिनीची बॉडी समोर आली की दादा रडेल ओरडेल पण मान्य करेल की प्रतिमा मेली म्हणून. प्रिया म्हणते की आणि मग तो तिचा शोध कायमचा बंद करेल, पण हे सगळं करेपर्यंत ना आपल्यात वाद नको असे म्हणत आता प्रिया हात पुढे करते. तर नागराज आता प्रियाच्या हातावर टाळी देतो. इकडे आता अर्जुन सायलीला समजावत सांगतो की आपण त्यांना जरी काही समजलं ना तरी असं दाखवू की आपल्यात काही प्रॉब्लेमच नाही आहे. तेव्हा आता सायलीला राग येतो आणि पटकन कपाटातून सायली तिची बॅग काढते. तेव्हा अर्जुन म्हणतो की काय करताय तुम्ही? सायली म्हणते की मी काय म्हटले तुम्हाला ऐकू नाही आले का? आपल्याला काय इथे रोमांस दाखवायचा का? सायली म्हणते की बायको बायको म्हणून तुम्हाला मला जगासमोर मिरवायचे का? सायली म्हणते की माझ्यासाठी भेटवस्तू गजरे आणायचे आणि त्याचासुद्धा तुम्हाला दिखावाच करायचा का? बोट करत सायली म्हणते की मी फक्त 2-3 दिवस इथे राहणार आहे आणि त्यानंतर मग मी कुसुमताईकडे निघून जाणार आहे. अर्जुन म्हणतो की असं तुम्ही काय करता, मग मी काय करू? तर सायली म्हणते की मी तुम्हाला शेवटचं सांगते, तुम्ही काहीही करा पण मी कुसुमताईकडे निघून जाणार. अर्जुन म्हणतो की मी घरच्यांना काय सांगू याचा तुम्ही जरा तरी विचार करा ना. तर सायली म्हणते की मी सर्व विचार करूनच निर्णय घेतला. सायली म्हणते की अजून मी आता इथे राहू शकत नाही, तेव्हा प्लीज मला अडवू नका. आणि रागाने सायली तिची बॅग घेऊन आता खाली येते. तेवढ्यात आता पूर्णाजी, कल्पना, प्रताप सर्वजण बसलेले असतात. तेव्हा आता कल्पना सायलीकडे बघत म्हणते की सायली तू ही बॅग घेऊन कुठे निघालीस? तर आता प्रताप म्हणतो सायली कुठे बाहेर चालली का आणि काही प्रॉब्लेम झालाय का? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही नाही अजिबात नाही, कसला प्रॉब्लेम.
त्यानंतर आता बॅग खाली ठेवून सायली ही सगळ्यांसमोर हात जोडते आणि म्हणते की मला तुमच्या सगळ्यांची माफी मागायची. ते ऐकून अस्मिता, पूर्णाई पटकन खडकन उठून उभा राहतात. सायली म्हणते की मी या घरात आल्यापासून प्रेम काय आहे हे तुम्ही मला दाखवून दिलं, पण तुम्ही सगळ्यांनी मला आपलं म्हणावं ना अशी माझी योग्यताच नाही आहे. सायली म्हणते की जिथे माझी जागा आहे ना तिथेच मला परत जायला हवं. तर आता अस्मिता, पूर्णाई कुतूहलाने सायलीकडे बघत असतात आणि सायली तिची बॅग घेऊन जाऊ लागते. तेवढ्यात कल्पना पुढे येत सायलीला थांबवते आणि म्हणते की हा काय वेडेपणा लावलाय सायली, तुमच्यामध्ये काही भांडण वगैरे झालं का? कल्पना म्हणते की तसं असलं तर मला सांग, मी अर्जुनचं चांगलेच कान पिळील. तर आता कल्पना म्हणते नक्की काय झालं? तेव्हा सायली म्हणते की यामध्ये चूक यांचीच नाही आहे तर माझीसुद्धा आहे. तेवढ्यात अस्मिता पुढे बोलू लागते तर अर्जुन अस्मिताला गप्प करतो आणि म्हणतो की अस्मिता तुला काहीच माहिती नाही आहे, तू पुढे बोलू नकोस. प्रताप म्हणतो की अरे मग झालं काय ते तरी तू सांग अर्जुन. तेव्हा लगेचच आता पूर्णाई म्हणते की कारण उघड आहे प्रताप, कारण ही मुलगी फक्त स्वतःचा विचार करणारी आहे. जरा कुठं काही खटकलं ना तर निघाली लगेच घर सोडून, असे आता पूर्णाई सायलीकडे बघत बोलते. अस्मिता म्हणते जाती तर जाऊ द्या ना, सुंटी वाचूनच खोकला जाईल. तेव्हा आता अर्जुन म्हणतो अस्मिताई गप्प राहा. तर आता अर्जुन म्हणतो सायली ऐक ना, तू तुझा डिसिजन बदल. तर सायली म्हणते की मी माझा निर्णय अजिबात नाही बदलणार. तर आता सायली म्हणते मला थांबू नका आणि सायली जाऊ लागते. तेवढ्यात पूर्णाई सायली समोर येते आणि म्हणते की खरंच तू काही दिवसानंतर पुन्हा येणार नाही ना, नाही तर पुन्हा शिरशील या घरात अर्जुनची बायको म्हणून. तर आता सायली म्हणते की नाही पूर्णाई, आता हे शक्य नाही, कारण मुळात हे लग्न खोटं आहे. ते ऐकून आता पूर्णाई, प्रताप, कल्पना आणि अर्जुन सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. सायली म्हणते की तुम्हाला जे कळलं होतं ते अगदी बरोबर आहे, यांनी आणि मी फक्त लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट केलंय. आणि ते ऐकून अस्मिताला खूप हसू येऊ लागते. आणि आता इकडे प्रताप कल्पना एकमेकांकडे बघू लागतात. तर आता कल्पना खूप हर्ट झालेली असते आणि कल्पनाला धक्का बसवून कल्पना म्हणते काय म्हणजे तुम्ही आम्हाला फसवलं? तर आता कल्पना म्हणते हे शक्य नाही आणि कल्पनाच्या डोळ्यापुढे अंधारा येऊन कल्पनाला चक्कर येते. तेवढ्यात आता प्रताप सर्वजण कल्पनाला धरतात. तर सायली पुढे जाऊ लागते. तेव्हा आता पूर्णाई म्हणते की तू तर हातच लावू नकोस, कारण आमच्या घरात हात लावण्याची सुद्धा तुझी योग्यता नाहीये. रागाने पूर्णाई सायलीला म्हणते की तुम्हाला आमच्या भावनांशी खेळताना लाज कशी नाही वाटली? तर आता अस्मिता म्हणते मला माहिती होतं की हा एक खूप मोठा फ्रॉड आहे म्हणून. प्रताप रागाने अर्जुनला म्हणतो की तुमच्यामुळे तुझ्या मम्माची अवस्था काय झाली आहे बघतोयस ना तू. तर आता सायली म्हणते की मी आता त्यांच्यासाठी सुद्धा थांबू शकणार नाही आहे. आणि आता रागाने सायली तिची बॅग घेऊन तेथून निघून जाते. आणि पटकन आता अर्जुन स्वप्नातून जागा होत मोठ्याने सायली असे ओरडतो, तर ते अर्जुनचे फक्त एक स्वप्न असते. तर आता अर्जुनचा आवाज ऐकून विमल आणि कल्पना पळत पळत इथे येतात आणि अर्जुनला म्हणतात की काय झालं अर्जुन? पटकन आता कल्पना अर्जुनला पाणी देते. तर आता कल्पना म्हणते की अरे अर्जुन काय झालं तुला, कसलं एवढं स्वप्न बघितलं, सायलीच्या नावाने तू ओरडत होतास? तर अर्जुन भानावर येत म्हणतो काही नाही मम्मा.
तेव्हा आता कल्पना म्हणते की याने काय स्वप्न बघितलं ना ते मला कळलंय. तर लगेच अर्जुन अवाक होऊन कल्पनाकडे बघू लागतो. विमल म्हणते कोणतं? तर लगेचच कल्पना म्हणते की अगं काही नाही, सायली गेली असेल 5 मिनटं तिच्या आईकडे, त्यामुळे साहेब झाले असतील अस्वस्थ आणि लागले बायकोला हाका मारायला. तर आता हसतच कल्पना म्हणते की काय रे अर्जुन, कसं होणार तुझं? तेव्हा आता विमल म्हणते की पण आपण ज्याच्यावर जास्त प्रेम करतो ना त्याच्याच बरोबर हे असे स्वप्न पडतात. कल्पना म्हणते की अर्जुन, तुम्ही दोघं तर कायम सोबत राहणार आहेत, मग तरीसुद्धा तुला अशी स्वप्न का पडतात? तेवढ्यात सायली तिथे येते आणि कल्पना सायलीकडे बघत म्हणते की सायली, मी तुझी चांगली कान उघडणी करणार आहे. अगं तू फक्त 37 सेकंद बाहेर गेली तर बघितलं का तुझ्या नवऱ्याची काय अवस्था झाली ती. तेव्हा सायली ही अर्जुनकडे बघते. कल्पना म्हणते की ते काही नाही, माझा मुलगा झोपलेला असू नाही तर जागा असू दे, तू 24 तास त्याच्यासमोर राहायला हवंस. तेव्हा अर्जुनसुद्धा अवाक झालेला असतो. कल्पना म्हणते की नाहीतर तू माझ्या हातचा मारच खाशील. आणि कल्पना म्हणते की अर्जुन, तुझ्या बायकोला मी आता चांगलीच धमकी देऊन कान उघाडणी केली. आणि आता हसतच कल्पना विमलला घेऊन तेथून निघून जाते. तर आता इकडे अर्जुन आणि सायली एकमेकांकडे बघू लागतात. तर आता अर्जुनची ती झालेली अवस्था बघून आता अर्जुन आणि सायली कोणता निर्णय घेतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग 2साठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.